त्र्यंबकेश्वर इथं प्रवेश करताना श्री स्वामी समर्थ केंद्र कमानीजवळ पार्किंगची पावती गोळा करणाऱ्या गुंड इस्मांनी पत्रकारांवर किरण ताजने, योगेश खरे आणि अभिजित सोनवणे यांच्यावर हल्ला केला. हल्ल्यात पुढारी चॅनलचे प्रतिनिधी किरण ताजने हे जखमी झाले. गुन्हे दाखल असलेल्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला प्रवेश शुल्क वसुलीसाठी ठेका देणाऱ्या अधिकारी यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी पत्रकार संघटनांच्या वतीनं करण्यात आली.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. 4-5 जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.